विषय मांडा इथं एक काय विषय मांडा कुठले कुठले आल्यात त्या शेतकऱ्यांचं
अहो म्हणणं म्हणणं मांडा जरा
कोथळ्यांची एक एकर आहे सुनील महाडिकांचे दोन एकर आहे चव्हाणांचे
पैसे घ्या तर तो नाही नाही थोडं वाढवून तुम्हाला आम्हाला मी विनंती करतो मॅडम एक एक मिनिट. त्या कमिटीला जे काही पैसे
हे जरा ऐका एक मिनिट.
अर्जुन शिवराम कोथळे
क्षेत्र सांग क्षेत्र.
असू दे साहेब
सुनील शंकरराव महाडिक महादेव दत्ता नाईक रामचंद्र व्यंकटेश तोडकर. आता ह्याच्यामध्ये आम्हाला अ, सगळ्यात आमचा स्टाफ आणि आम्ही सगळी चर्चा केल्यानंतर जी सरफेस जागा आहे आणि व्यवस्थित आहे याच्यामध्ये तोडकर आणि दुसऱ्या सरांचं नाव काय? नाईक यांची जागा आम्हाला योग्य वाटते. तर आजच ती फायनल करून सगळ्यांच्या हस्ते दगडपूजन करायला तुम्ही चार वाजता यावं अशी माझी इच्छा आहे. आज फायनल करून टाक.
मॅडम तोडकर आणि नायकांची जागा किती आहे ते सगळं पुरतंय का तेवढं
प- पाच एकर जागा आहे ते जागा आहे तीच फायनल करूया आणि आज अ, दगडपूजन करून पुढचं डिसिजन घेऊया.
मागच्या वेळची जागा आहे ती. साडेपाच एकर.
सगळ्यांना सांगा तुम्ही दगडपूजनला या म्हणून.
पाणेवाल्यांना दर आम्ही काही वाढवू देणार नाही काही झालं तरी, पण माझा हे होतं की त्यांनी एक पाच दहा हजार आम्हाला वाढवून दिले. कुरुंदवाड शहरात प्रतिवर्षी भरणाऱ्या यात्रेसाठी जागेसाठी पाच अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्यातील योग्य जागा पाहून प्रतिवर्षीप्रमाणे यात्रा भरवण्यात येईल आणि आज दगडपूजनाचा कार्यक्रम पार पडेल.